नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गणपती विसर्जन झाला की पौर्णिमेपासूनच पितृपक्ष चालू होतो आणि पितृपक्षामध्ये आपण अशा काही पदार्थ असतात, अशा काही भाज्या असतात त्या नैवेद्यासाठी आवर्जून केल्या जा केल्या जातात. त्यामधलीच आज आपण आळूची वडी आवर्जून नैवेद्यामध्ये केली जाते. तर आज आळूची वडी अगदी तेलामध्ये तळताना सुटणारसुद्धा नाही आणि एकदम हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच इथे बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेली गावरान पानं, जी आपली गावरान पानं पूर्वी भेटायची ती म्हणजे गावरान आणि राजस्थानी पानं असे पानांचे दोन प्रकार आहे. त्यामधलेच एक गावरान पानं जी आपली गावाकडे असतात ती घेतलेली, ताजी फ्रेश आणि कवळी अशी पानं आपल्याला इथे घ्यायची. त्यानंतर ना पाठीमागचा देठ काढून घेतला की लाटण्याने आपल्याला पाठीमागच्या ज्या शिरा असतात त्या चांगल्या अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे आळूची वडी बनवताना रोल बनवताना सुटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती पोकळ राहत नाही आणि व्यवस्थित रोल झाल्यामुळे तळताना वडी अजिबात तेलामध्ये सुटत नाही. तर या पद्धतीने आपण इथे पाठीमागच्या ज्या शिरा आहेत त्या सगळ्या इथे मोडून घेतलेल्या आहेत. आता पीठ कसं खलवायचं वडी बनवण्यासाठी ते बघूया. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ओवा घालायचा एक चमचा, पांढरे तीळ मात्र भरपूर यामध्ये घाला, बडीशेप यामध्ये एक चमचा घाला, धने एक चमचा घाला, जो पोहे खायचा चमचा असतो ना तो एक चमचा असं प्रमाण घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घाला, अर्धा चमचा आपला जो मिक्स मसाला असतो तो घाला, एक चमचा लाल तिखट घाला, एक चमचा मीठ घाला, दोन चमचे साखर घातलेले आणि चिंच गुळाची जी चटणी असते ती इथे आपल्याला दोन चमचे घालून घ्यायची. आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला घालायचे डेसिकेटेड कोकोनट पावडर जी असते ती घाला, किंवा तुम्ही ओलं खोबरं मिक्सरला फिरून म्हणजे किस करून घातला तरी चालेल. पाणी घालून घट्टसर असं आपल्याला हे पीठ इथे खलवून घ्यायचं आहे. आळूची वडी बनवताना पीठ आपल्याला या पद्धतीनेच खलून घ्यायचं. याच्यापेक्षा जास्त घट्ट असा गोळा पिठाचा खलू नका किंवा पातळ खलू नका. गोळा जर असं जास्त घट्ट खलून घेतलं तर आळूची वडी रखरखीत होईल आणि पातळ खलवलं तर आळूची वडी तेलात तळताना सुटते. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला घट्टसर असं पीठ खलून घ्यायचं.
सगळ्यात पहिलं आपल्याकडे एखादं आळूचं पान मोठं असेल तर ते मोठं आळूचं पान खाली घालायचं. पीठ कसं लावायचं पानांना, तर जास्त जाड लावू नका, मीडियम लावा, म्हणजे पीठ पण पानांवरती दिसलं पाहिजे आणि जास्तही नाही दिसलं पाहिजे. तर या पद्धतीने कडेपर्यंत पीठ व्यवस्थित बोटांनी लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित लावलं जातं. आता रोल बनवण्यासाठी जास्त पानं अजिबात एक एका एकावरती ठेवू नका. साधारणतः चार किंवा पाच पानं एवढ्याच पानांचा एक रोल बनवत जा, म्हणजे आळूची वडी जास्त जाडही होणार नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तळताना आळूची वडी पटकन तळली जाते आणि मग ती तेलामध्ये सुटत नाही आहे. रोल पण छान बनतो, जाड असा गच्च होत नाही. आता इथे मी पाच पानं एक एकावरती एक ठेवून पीठ लावून घेतलेलं आहे. तीन बाजूने आळूची वडी दुमडून घ्यायची. काय होतं, अनेकदा आपण चारही बाजूने दुमडून घेतो, पण तसं करायचं नाही आहे. मग आळूची वडी तेलात तळताना सुटते किंवा उकडताना सुद्धा ती सुटली जाते. म्हणून तीन बाजूने आळूची वडी दुमडून घ्यायची आणि रोल घट्ट असा बनवून घ्यायचा. तर इथे बघू शकता रोल बनवताना मात्र तो व्यवस्थित घट्टसर बनवून घ्यायचा, पोकळ अजिबात राहायला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तर त्याच पद्धतीने कढईमध्ये पाणी घातलेले, चाळणीला तेल लावलेले, म्हणजे चिटकत नाही आळूची वडी. आणि गॅसवरती कढई ठेवून दहा मिनटं आपल्याला उकडून घ्यायची. दहा मिनटापेक्षा जास्त आळूची वडी अजिबात उकडू नका, नाहीतर आळूची वडी काळपट पडते, वरची जी पाने ती पूर्ण काळी दिसतात. आता इथे बघू शकता गार करायला ठेवली होती, अगदी पंधरा वीस मिनटामध्ये हवेवरती पटकन गार होते. तळून घेणार आहे आपण आळूची वडी, पण आळूची वडी तळण्याच्या अगोदर आपल्याला वड्या कट करायच्या आहे. तर इथे जास्त पातळ कट करू नका किंवा लई प्रमाणापेक्षा सुद्धा जास्त जाड कट करू नका. अर्ध्या इंचा इतकीच आपल्याला, म्हणजे बोटाचा पुढचा जो पेरा असतो त्यातला अर्धा इंच अशी आपल्याला ती एवढ्या जाडीच्या प्रमाणात आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सगळ्या आळूच्या वड्या ज्या आहेत ते एकसारख्या कापून घेतलेल्या. आता तळून घ्यायच्या आपल्याला. तेल पहिलं चांगलं गरम करायचं, मग आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे. थोडंसं तेल नॉर्मलला येऊन द्यायचं आणि मग आळूची वडी तेलात घालायची. पण आळूची वडी जेव्हा आपण तेलात घालतो तेव्हा गॅस थोडा मोठा ठेवा, एक मिनिटभरासाठी गॅस मोठा ठेवा. त्याचं कारण सांगते, तेल चांगलं गरम असलं की पटकन आळूची वडी पीठ असतं ते आवळलं जातं आणि त्यामुळे आळूची वडी तेलामध्ये सुटत नाही. थोडीशी एक मिनटाभरात आळूची वडी तळली गेली की गॅस मिडियम करा आणि मिडियम गॅसवरती छान असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्या. अजिबात तुमची आळूची वडी तेलामध्ये सुटणार नाही. तर इथे पाहू शकता छान कुरकुरीत कलर मस्त आलेला आहे, छान सोनेरी कलर आलेला आहे आणि तेलामध्ये अजिबात सुटलेली नाही आहे, तेलकट अजिबात झालेली नाही. अशा पद्धतीने आपण इथे पितृपक्ष विशेष नैवेद्यासाठी आळूची वडी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच परत पुढच्या रेसिपीमध्ये परत भेटूया.